चारचाकी वाहन खरेदीसाठी माहेरकडून सहा लाख रुपये घेऊ नये असं म्हणत एका विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. या प्रकरणी सासरच्या चार जणांविरुद्ध फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेलगाव येथील विवाहितेने दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलं आहे की सात मे दोन हजार एकवीस रोजी वाळूज येथील इंदिरानगर भागातील दिनेश गडकरी यांच्याशी त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर काही दिवस सासरच्या लोकांनी चांगली वागणूक दिली आणि त्यानंतर त्यानंतर किरकोळ कारणावरून शिवीगाळ मारहाण करत छळ सुरू केला. यामुळे पीडितेने सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महिला तक्रार निवारण केंद्रात तक्रार दिली आणि त्यानंतर सासरच्या मंडळींनी आता त्रास देणार नाही असं सांगितलं. त्यानंतर पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केली. दोन मार्च रोजी पुन्हा माहेरून चारचाकी वाहन घेण्यासाठी सहा लाख रुपये घेऊन ये असं म्हणून मारहाण केली आणि त्यावरून पाच एप्रिल रोजी फुलंब्री पोलीस ठाण्यात पती दिनेश गडकरी, सासू संगीता गडकरी, सासरा दत्तू गडकरी, दीर राहुल दत्तू गडकरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास प्रभारी पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार कैलाश राठोड हे करत आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.